लहान मुलांमध्ये वारंवार सर्दी होते. काही काही मुलांची सर्दी तर हटतच नाही. असं का होतं आणि त्यासाठी आपण कोणते उपचार घरी करू शकतो हे आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर Abhilasha, आयुर्वेदाचार्य. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपल्या शरीरामध्ये वात, पित्त आणि कफ असे तीन दोष आहेत. त्यापैकी लहानपणी कफ हे अधिक प्रमाणामध्ये असतो, तरुणपणी पित्त अधिक प्रमाणामध्ये असतं आणि म्हातार वय म्हणजे उतार वयामध्ये वातदोष अधिक प्रमाणामध्ये असतो. त्यामुळे निसर्गतःच लहानपणी आपल्या शरीरामध्ये कफदोष हा अधिक प्रमाणामध्ये असतो. त्यामुळे जर आपण या लहान वयामध्ये कफ वाढवणारी कोणतीही कारणं जास्त प्रमाणामध्ये सेवन केली किंवा कोणतंही कारण की ज्याच्यामुळे कफ वाढू शकतो अशी घडली तर त्याच्यामुळे कफाचे आजार जसे की सर्दी, खोकला हे लहान मुलांना होतात. आता कोणकोणती कारणं आहेत ती आपण जाणून घेऊयात. सर्वात महत्त्वाचं आहे दूध. लहान मुलांना दूध हे अतिशय आवडतं, त्यामुळे दुधाचं प्रमाण लहान मुलांमध्ये जास्त असतं. दूध हे कफ वाढवणारं आहे. त्याचबरोबर काही मुले दुधामध्ये कॉम्प्लॅन, बोर्नव्हिटा मिक्स करून ते पितात. मुळातच कफ वाढवणाऱ्या दुधामध्ये आपण असे जड अन्नपदार्थ टाकल्यामुळे ते दूध पचायला अजूनच जड होते आणि कफ अधिक प्रमाणामध्ये वाढतो. त्यामुळे दुधामध्ये बोर्नव्हिटा, कॉम्प्लॅन असे पावडर्स न टाकता त्याच्याऐवजी हळद किंवा सुंठ पावडर टाकून उकळून ते दूध द्यावं की ज्याच्यामुळे कफ हा वाढणार तर नाहीच, परंतु वाढलेला कफ कमी व्हायला नक्कीच मदत होईल. जेव्हा कफ वाढलेला असेल त्यावेळेस लहान मुलांना सुंठीचा काढा मधासोबत द्या किंवा सुंठ उगाळून मधासोबत चाटवायला द्या किंवा तुळशीच्या पानाचा रस मधामधून चाटवू शकता, ज्याच्यामुळे कफ, सर्दी, खोकला कमी व्हायला मदत होईल. लहान मुलांमध्ये झोपेचं प्रमाण हे अधिक असतं, त्यामुळे जेवण झाल्यानंतर लगेचच लहान मुलांना झोपू नये. जेवणानंतर थोड्या वेळानंतर मुलांना झोपावं, जेणेकरून कफ हा जास्त प्रमाणामध्ये वाढणार नाही. झोपेमुळे कफ अधिक प्रमाणामध्ये वाढतो. जेव्हा आपण दुपारी झोपतो तेव्हा तर अधिकच प्रमाणामध्ये कफाची वृद्धी होते. लहान मुलांमुळे झोपेचं प्रमाण हे अधिक असतं, त्यामुळे झोपेमुळे वाढणारा जो कफ आहे त्याचं प्रमाणही लहान मुलांमध्ये जास्त होतं. लहान मुलांना जेवणानंतर लगेचच झोपू नये, थोडा वेळ थांबून त्यानंतर लहान मुलांना झोपवावं, जेणेकरून कफ हा कमी प्रमाणामध्ये वाढेल. त्याच्या पुढील महत्त्वाचं कारण म्हणजे वाढतं प्रदूषण. वाढत्या प्रदूषणामुळे लहान मुलांना सर्दी अधिक प्रमाणामध्ये होते. त्यासाठी घरातून बाहेर पडताना नाकाच्या पाळीला आतून खोबऱ्याचं तेल थोडंसं लावून मगच घराच्या बाहेर पडणे, त्यामुळे प्रदूषणाचा जो होणारा दुष्परिणाम आहे तो थोडासा कमी व्हायला नक्कीच मदत होईल. वारंवार होणाऱ्या वातावरणातील आणि तापमानातील बदलामुळे मुलांमध्ये सर्दी होण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यासाठी व्याधिक्षमत्व वाढवणं गरजेचं आहे.
व्याधिक्षमत्व वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो? आपण सुवर्णप्राशन घेऊ शकतो. सुवर्णप्राशन हे दीर्घकाळपर्यंत घ्यावं लागेल. त्याचबरोबर इम्युनिटी वाढवण्यासाठी वैद्यांच्या सल्ल्याने काही औषधं घेण्याची गरज आहे. कधी कधी छाती ही कफाने खूप भरून येते. अशा वेळेस घरगुती काय इलाज करू शकतो ते आपण आता पाहूया. मोहरी व ओवा यांची धुरी देणे. तव्यावर मोहरी आणि ओवा टाकणे आणि त्याचा धूर व्हायला सुरुवात झाल्यास बाळाला त्याच्याजवळ घेऊन उभं राहणे किंवा रूमचे दरवाजे खिडक्या बंद करून रूममध्ये आपण धूर करणे आणि बाळाला तिथे घेऊन उभं राहणे, असं जरी केलं तरीही चालेल. गोडे तेलामध्ये मीठ मिक्स करून त्याने छातीला मालिश करणे आणि त्यानंतर शेकणे. बाळाला शेकण्यासाठी जास्त उष्णतेची गरज नसते. आपले तळ हात गरम करून आपल्या तळ हाताने सुद्धा आपण बाळाला शेकू शकतो. बाळाचे डोके, छाती, कान हे पूर्णपणे व्यवस्थित शेकून घेणे, जेणेकरून तिथे साठलेला जो कफ आहे तो पातळ होऊन बाहेर पडायला मदत होते. आत्ता पाहिलेल्या माहितीनुसार आपण आपल्या बाळाला होणारी सर्दी नक्कीच कमी करण्यासाठी उपयोग करून घ्याल आणि आपल्याला फायदा झाल्यास कमेंटमध्ये नक्की सांगाल. धन्यवाद.